मित्रांनो, पाहता ही काष्टी बाजारातील सगळ्यात टॉपची म्हैस आहे, गिर जाफराबाद. पाहता याचे डोळे खूप लहान असतात, शिंगांचा आकार कानाखाली जमिनीकडे गेलेला असतो. गिर जाफर म्हैस पाहता. साधारण अशी म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला तर काष्टी बाजारात उपलब्ध असते, तर कमी प्रमाणात. पाहताय, खूप मोठ्या प्रमाणात गुजरात परिसरात असतात. तुम्हाला खरेदी करायची असतील तर अशा म्हैस उपलब्ध होतात.
फिरव असं वळ मग.
सरपंच साहेब, केवढ्याला घेतली? केवढ्याला घेतली?
ती 3 लाखाला घेतली.
3 लाखाला. आता विकायची केवढ्याला?
काय ना 4 लाख.
पाहता मी अशा पद्धतीची म्हैस आहे. पाहता मित्र, खांडगाव पिसूर हे परिसरातील शेतकऱ्यांनी या म्हैस खरेदी केलेल्या आहेत सगळ्या अशा पद्धतीचे.
येऊन दे बाबा.
1.25 लाखांनी म्हैस खरेदी केलेल्या आहेत. पाहताय, सर्व म्हैस वेलेले आहेत. मामा, कसा झाला व्यवहार?
1,25,000 रुपये सहा म्हशीचा व्यवहार झाला.
सहा म्हशीचा व्यवहार झालाय. यापैकी खरेदी करणार कोण आहे?
खरेदी करायचं नाव सांगाव.
खांडगाव पिसूरला गेला, श्रीगोंदा तालुक्यात. मामा, आपण व्यवहार करून दिलाय?
हो.
बरोबर?
बरोबर.
कोणाच्या म्हशी होत्या?
पिंटू शेटगिरे.
पिंटू शेटगिरी. हे आपल्याला दलाल देऊ शकत नाहीत आणि यांची आपल्याला झेपणार नाही.
शेठ, म्हशी तुमची आहे.
हा?
काय गोष्ट आहे, म्हशी तुमचा मालच तुमचा.
पाहताय मित्रांनो, अशा आता म्हशी दाखवा आम्हाला.
नाव फक्त आमचं आहे.
हा, हे पाहताय, अशा पद्धतीच्या म्हशी आहेत मित्रांनो. तुम्हालाही खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मामा, पुढल्या आठवड्यात किती आहेत आपल्याकडे विकायला?
आपल्याकडे 10-15 आहेत.
आहेत ना?
दर आठवडे तुम्हाला माल मिळणार जाईल.
पाहताय अशा पद्धतीच्या म्हशी आहेत.
यांना गरजू लोकांना.
हे सरपंच.
आणि या सरपंचानी आज सलग सलग या महिन्याभरात रेकॉर्ड तोडले यांनी.
हे काष्टी गावचे. रेकॉर्ड तोडलंय.
3-3 लाखाला म्हैस विक्री केल्यात.
आता ऐकली, आता 3,10,000 ऐकली त्यांनी.
विकली का?
मोठी म्हैस हरियाणा, मुरादाबाद हरियाणा.
अहो, इकडे या जरा राव, तुमचं काय धंदा आहे?
अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील.
तुमचा फोटोसाठी राय फोटो तर काढा, तुमच्या नाही थांबत आहे.
हे वेलेले म्हशी आहेत. साधारण किती दूध राहील यांना?
हा?
मालक, दूध किती राहील सध्या?
हे 10 लिटर प्लस राहतील सगळ्या म्हशी.
10च्या पुढेच दूध देणार.
10 प्लस.
पाहताय, आणि हे आमचे शेजारी आहेत मित्रांनो, हे बाजारात.
मामा, केवढ्या विक्री झाले?
हे मालक.
कसे विक्री केलेत?
165, 165.
1.65 ने नग. दोन्ही विक्री झाली. ती वेगळी, ती कशी झाली?
2 लाखाची.
ते 2 लाखाला झाली.
हा.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
18 लिटर.
18 लिटर. हिच
ही तेवढी.
तेवढंच देईन ना. काही लोकांच्या कमेंट असतात की 18 लिटर दूध देणारे आपल्याकडे म्हैस नसते.
हा.
आपल्या चॅनलला बऱ्याच जणांचे कमेंट होत्या की काष्टी बाजारात 18 लिटर. काही लोकांच्या कमेंट असतात की 18 लिटर दुधाची म्हैस काष्टी बाजार येत नाही. त्या लोकांना काय सांगता?
इतकी नाही पैसे 18 लिटर बाजार.
येते का?
आपण देऊ ना तू 20 लिटर एक पैसे घरी आपले.
तुमचा नंबर सांगा.
9623.
सांगा ना.
14 14 27.
मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला दुधाची 100% खात्रीच्या म्हैस उपलब्ध असतात. पाहताय, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
5 20.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारची म्हैस खरेदी करायची असेल काष्टी बाजारात उपलब्ध असतात. आणि या बाजारात मित्रांनो 80,000पासून साधारण 60-70 हजारापासून म्हशीचे दर चालू होतात. लाख सव्वा लाखात तुम्हाला म्हैस उपलब्ध होते. आता अशा मोठ्या मापाच्या म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजार. कशी दिली?
3,51,000.
3,51,000.
हा.
किती नफा झाला आज?
नफा मस्त 50,000 घेतला.
मित्रांनो, पाहताय, भांडवल गुतावल्यानंतर नफा घेतलाय, पण खात्री द्यावा लागते ना समोर.
ते 22 लिटर दूध आहे तिला.
22 लिटर दूध आहे.
हा. आणि बाहेर.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असते. पाहताय.
चल चल. हा. हल. हल. होय, कालेलं नाही.
हा, हिची काय क्षमता राहील दुधाची? 16 लिटर देईल का? पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. अशा म्हैस खरेदी करायची असली तर येऊ शकता.
या म्हशीकडून बाहेर
अरे किती?
ती दिली आपण.
मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे, तुम्हाला खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आता खूप मोठा बाजार भरलेला आहे आज. पाहताय, अशा पद्धतीच्या म्हैस आहे, खूप मोठ्या मापात बाजारात विक्रीसाठी येतात.
कारण त्याला.
हो, त्याची केवढा सांगा.
भाकड म्हैस आहेत मित्रांनो. पाहताय. 4 महिने, 5 महिने, 6 महिने गाभ असणारे म्हैस आहेत. साधारण 55,000पासून लाखापर्यंत भाकड म्हशीचे दर आहेत आज बाजारात.
पळून पळत पळत जा.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असेल 70, 75, 80च्या दराने साधारण भाकड म्हशीचे दर आहेत आज बाजारात. ते जर खरेदी केले 55,000पासून तर 80,000पर्यंत अशा पद्धतीच्या भाकड म्हशी आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. 4 महिने, 5 महिने गाभ असणार आहे. तुम्हाला खरेदी करायचे असतील, चॅनलचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
सब भाग रहे, देख के देख के सब मार.
शेठ, आजच्या भाकड म्हशी दर कसे आहेत?
भाई भाई, किती सांगू? आई बाजार पडलेली आता काय?
तरी भाकड
काय रे? 60, 65, 60, 65, 55.
55,000पासून 80,000पर्यंत.
70, 75.
आता मित्रांनो, तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायच्या असतील, काष्टी बाजारात येऊ शकता. घोडेगाव बाजारात सुद्धा यांच्या म्हैस विक्रीला उपलब्ध असतात. पाहता.
3, 3.5, 3, 3.5 हे गाभ आहे. मी तो तुला पहिलेच म्हणलो होतो, 3, 3.5.
अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तुम्हाला, काष्टी बाजारात उपलब्ध आहेत या भाकड म्हैस. 50,000पासून साधारण 70-75 हजारापर्यंत सध्या तरी दर आहेत safarbazarachi. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या भाकड म्हैस खूप मोठ्या प्रमाणात काष्टी बाजारात विक्रीसाठी. आता प्रत्येक प्रत्येक म्हशीचे दर तर आपण जाणून घेऊ शकत नाही, पण सध्याच्या परिस्थितीनुसार 50-55 हजारापासून साधारण दर आहेत म्हशीचे. पाहता. अशा पद्धतीच्या म्हैस खूप मोठ्या प्रमाणात येतात. पाहता, 60-65 हजारात 3 महिने, 4 महिने, 5 महिने गाभण असणाऱ्या म्हैस उपलब्ध आहेत. पाहता मित्रांनो. काय नाही, 50-55 हजारापासून 80 हजारापर्यंत भाकड म्हशीचे दर आहेत. कोणाला खरेदी करायचं असेल तर आपल्या चॅनलचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचं, खरेदी करायचं. पाहता मित्रांनो, तर तुम्हाला असं सांगितले 40-45 हजारापासून 80 हजारापर्यंत पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत भाकड म्हशी. पाहताय, सध्या भाकड म्हशीचे रेट सुद्धा 5-6 हजाराने उतरलेले आहेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात रेट 5-6 हजाराने उतरलेले भाकड म्हशीचे. आणि ताज्या म्हशीचे 70-75 हजारापासून अशी म्हशी उपलब्ध होते. 70-75 हजार. पाहताय, असे वेलेल्या म्हैस उपलब्ध असतात. अशा पद्धतीची घ्यायची असेल तुम्हाला 80-85 लाखापर्यंत साधारण म्हशीचा दर आहे. पाहताय, हे छोट्या म्हैस घेतल्या 70-75 हजार सरासरी बाजारातील सध्याचे दर चालू आहेत. पाहताय,
किंमत.
म्हैस घेतली अशी लाखाच्या पुढे दर चालू असतो. पाहताय मित्रांनो, हे 80 दिले का? हा, गेलेले. हिचं काय होईल? 1,30,000. यावर असले 21 पर्यंत होईल. पाहता मित्रांनो, असे दर आहेत सध्या बाजारातील. तुम्हाला खरेदी करायचे असेल काष्टी बाजारात येऊ शकता. मला काय सांगितलं हिचं गवळा म्हशीचं?
जवळ 70,000.
हा, 70,000. व्यवहारात बसल्यावर कमी होईल, 60 हजारापर्यंत होईल. पाहता मित्रांनो, आजचे दर अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात येऊ शकता किंवा घोडेगाव बाजारात आपल्या चॅनल मार्फत खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात. स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता खात्रीशीर म्हैस खरेदीसाठी. तुमची कोणती मालक? हा, काय सांगितलं?
नाही, आपले घेतलेले विकत.
कितीला घेतली?
95.
95ला घेतली का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे म्हैस घेतली. हे माणसाकडे बघत नाहीत मित्रांनो. हे मामा पैशावाले झालेत आता. मामा, किती आहेत आज आपल्याकडे? आपल्याकडे किती आहेत?
आमच्याकडे काय दोनच आहेत, पण ह्यांच्याकडे बरेच आहेत. ए, द्यावा मला काय?
यांच्याकडे किती आहेत?
माझ्याकडे 25. चल गोट्यात मला.
गोट्यात वय.
बोला की यांना.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे म्हैस खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि आजचे तर जवळजवळ 10 हजारांनी पडलेले आहेत म्हशीचे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात 10 हजारांनी दर पडलेले आहेत म्हशीचे. त्यामुळे तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल, उन्हाळा बाजार जरी असला तरी सध्या म्हशीचे दर हे स्थिर झालेली आहेत. घेतली का? नाही घेतली.
आणली द्यायला.
आणली होय. केवढ्याला द्यायची?
मालक.
केवढ्याला द्यायची?
नाही, बोला बोला.
केवढ्याला द्यायची? केवढ्याला?
त्यांच्या बरंच बोला.
बोला तुम्ही, लाजू नका.
काय सांगा, आम्ही सांगतो 90,000.
90,000 सांगता. पाहता मित्रांनो, वेलेली म्हैस आहे. किती दूध देईल बरं? 10 लिटर देईल का? 10 लिटरचे पक्की बांधून देणार. फक्त शिंग मोडलेला असल्यामुळे तुम्ही 10,000 कमी केले इथे. मित्रांनो, लाखाची म्हैस आहे, पण तुम्हाला 10 90,000 म्हणतात, पण यावर बसले अजून कमी होतील.
थोडंफार मागं पुढे जाईल.
पाहता मित्रांनो, 80-85 तुम्हाला वेलेली म्हैस उपलब्ध आहे. म्हणजे बाजार रेट पडलेत या आठवड्यातील, गेल्या आठवड्याच्या तुलनेत. पाहताय, असे म्हैस खरेदी करायचे असतील तुम्हाला मित्रांनो, काष्टी बाजारात उपलब्ध आहे. खूप कमी बजेटमध्ये सध्या म्हशीचे दर आहेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत साधारण 10,000 म्हशीचे दर पडलेले आहेत. अशी म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला 80-85 हजार सध्या बाजारात उपलब्ध आहे. ती कोणाची?
आपलीच.
काय सांगितलं?
त्याची 80,000 किंमत.
मागणी कशी झाली?
मागणी झाली 70ची.
हा, पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची मागणी झालेली आहे. तुम्हाला खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात अशा म्हैस उपलब्ध आहे. पाहताय, 40-45 हजारापासून लाखापर्यंत दर आहे सध्या बाजारात. चांगले टॉप क्वालिटीची म्हैस घेतली तुम्ही तर 80-90 हजारामध्ये सध्या तरी उपलब्ध आहे. मामा, काय सांगितलं हिचं? 70,000 सांगायला आहे. वेलेली म्हैस आहे. 70 हजारात पाहिलं रो म्हैस आहे. हा, मागणी कशी झाली?
मागणी झाली 55-56ची.
55-56ला मित्रांनो अशा पद्धतीची मागणी होती म्हशीची. तुम्हालाही खरेदी करायची असली तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मोंडाचं काय सांगितलं मामा?
1.35.
1.35. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
1.20.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली नाही.
कशी झाली?
1.20ची.
21ची झाली. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. तुम्हाला खरेदी करायची असं काष्टी बाजारात उपलब्ध आहे. हिचं काय सांगितलं?
हिचे सांगायला 31.
मागणी कशी झाली?
21.
21ची मागणी झाली. किती येताची असेल?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. पाहता मित्रांनो, गेल्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात 10,000ने रेट पडलेले आहेत. या मोठ्या म्हशीच काय सांगितलं?
तिथे 1.70.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे दर सांगितलेले आहेत. तुम्हालाही खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत अशा म्हशी. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय चाललं ना? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हशी विक्री झालेली आहेत. पाहता मित्रांनो, हा म्हैस खरेदी करणारे आणि म्हैस विक्री करणारे यांनी आनंदोत्सव साजरा केलाय फटाके वाजून. विक्रमी खरेदी तसेच विक्रमी विक्री झालेली आज. या सरपंचांनी बाजारचं रेकॉर्ड तोडले. 3 लाखाला म्हैस विकली आज, 3,11,000ला. सरपंच, नफा किती भेटला आज?
काय 20,000 रुपये.
20,000 रुपये भेटला. पाहताय, शेतीला नसतं इन्कम टॅक्स. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस विक्री झालेली आहेत. या सहा म्हैस विक्री झालेल्या आहेत.
गिरी होईल.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असतील तर लाखाच्या आसपास उपलब्ध आहेत बाजारात. खूप मोठ्या प्रमाणात म्हैस आले तिकडे. हे पाहताय, ह्या आग्रा परिसरातील म्हैस आहेत. तुम्हाला या जरी खरेदी करायच्या असतील तरी उपलब्ध असतात. खूप मोठ्या प्रमाणात येतात या बाजारामध्ये. पाहताय असेल, खूप म्हैस येतात या बाजारामध्ये. पाहताय. या आग्रा परिसरातील आहे.